नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय संपादणूक सर्वेक्षण इयत्ता 10वी विषय मराठी 2017-18मध्ये झालेला जो काही पेपर आहे, तर यातील प्रश्न आणि उत्तरं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी काही विद्यार्थ्यांसाठी सूचना दिलेल्या आहेत ज्या तुम्ही वाचू शकता. 60 प्रश्न आहे, 90 मिनिटे आहेत. या सूचना तुम्ही व्हिडिओ थांबवून वाचू शकता. प्रश्न क्रमांक 1 ते 6, खालील बातमी वाचून जास्तीत जास्त बरोबर उत्तराची निवड करा. बघा, या ठिकाणी हा जो पॅरेग्राफ आहे हा पॅरेग्राफ संपूर्णपणे या ठिकाणी वाचत नाही. तुम्ही व्हिडिओ पॉज करून तो पॅरेग्राफ वाचून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रश्न लवकरात लवकर त्याची उत्तरं घेता येतील. पॅरेग्राफ वाचल्यामुळं उशीर होऊ शकतो, म्हणून डायरेक्ट प्रश्नाला हात घालू. प्रश्न पहिला, वन विभाग उडणाऱ्या खारुताईचे संरक्षण यासाठी करू इच्छित आहे कारण? पर्याय आहेत, लाजाळू असल्याकारणाने ती सहजासहजी दिसत नाही, संख्या कमी असल्याने ती नामशेष होऊ शकते, ती समुद्रसपाटीपासून 6500 फूट उंचीवर दिसते, चपळ असल्याकारणाने ती तात्काळ दिसेनाशी होती. तर उत्तर आहे, संख्या कमी असल्याने ती नामशेष होऊ शकते. प्रश्न दुसरा, उडणाऱ्या खारुताईच्या बाबतीत कोणती गोष्ट खरी नाही? ती खूप कमी ठिकाणी पाहायला मिळते, ती खालून वर उडी मारते, तिच्या शरीरात पातळ कातडीचे आवरण असते, ती खूप वेळ हवेमध्ये राहू शकते. आणि उत्तर आहे, ती खालून वर उडी मारते. प्रश्न तिसरा, वन विभाग कोणाची माहिती मिळवत आहे? पर्याय, उडणाऱ्या खारुताईच्या परिवाराची, उडणाऱ्या खारुताईच्या आहाराची, उडणाऱ्या खारुताईच्या वास्तव्याची, उडणाऱ्या खारुताईच्या संख्येची. आणि उत्तर आहे, उडणाऱ्या खारुताईच्या परिवाराची. प्रश्न 4, वन विभाग वनकर्मचारी आश्चर्यचकित का झाले? खारुताई गेस्ट हाऊसजवळ दिसली होती. ते प्रथमच खारुताईचे फोटो काढू शकले होते. जंगलामध्ये उडणारी खारुताई प्रथमच दिसली होती. त्यांनी उडणाऱ्या खारुताईला प्रथमच पाहिले होते. आणि उत्तर आहे, खारुताई गेस्ट हाऊसजवळ दिसली होती.
प्रश्न पाचवा, निसर्गप्रेमींसाठी चांगली बातमी काय आहे? दुर्मिळ प्रजातीच्या खारुताईच्या उडण्याचा पुरावा मिळणे, दुर्मिळ प्रजातीच्या खारुताईचे संरक्षण करणे, दुर्मिळ प्रजातीच्या खारुताईचे फोटो मिळणे, दुर्मिळ प्रजातीच्या खारुताई टिहरीमध्ये सापडणे. आणि उत्तर आहे दुर्मिळ प्रजातीच्या खारुताई टिहरीमध्ये सापडणे. प्रश्न सहावा, उडणाऱ्या खारुताईचे नाव उडणारी खारुताई असे पडले याचे कारण? ती एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत उडू शकते, ती वरून खाली उडी मारू शकते, असे वाटते की ती उडत आहे, तिच्या पायामध्ये दोन्हीकडून पातळ कातडीचे आवरण असते. आणि उत्तर आहे असे वाटते की ती उडत आहे. प्रश्न 7 ते 12, खालील उतारा वाचून सर्वाधिक योग्य उत्तर निवडा. तुम्ही व्हिडिओ पॉज करून उतारा वाचून घ्या. प्रश्न सातवा, उतार्यानुसार लेखक तळघरात जाण्यासाठी भीत होता, उत्साहित होता, असमंजस स्थितीमध्ये होता की विवश होता? आणि उत्तर आहे असमंजस स्थितीमध्ये होता. प्रश्न आठवा, लेखक काय विचार करून तळघरात गेला? तळघरात धनसंपत्ती मिळेल, तळघरातील विषारी हवा निघून गेलेली असेल, तळघरात पायऱ्या असतील, तळघरात अंधार असेल. आणि उत्तर आहे तळघरातील विषारी हवा निघून गेली असेल. प्रश्न नववा, तळघरातील दृश्य पाहून लेखकाला कशाची आठवण आली? 22 वर्षापूर्वीची घटना, घरातील धनदौलत, आपली मुले नातवंडे, आपले पाप पुण्य. आणि उत्तर आहे 22 वर्षापूर्वीची घटना. प्रश्न 10, लेखकाचे डोळे दिपून जात होते जेव्हा त्याने सांगाडा पाहिला, जेव्हा टॉर्चचा प्रकाश हिरे जवाहिऱ्यावर पडला, जेव्हा त्याने एवढे मोठे तळघर पाहिले, जेव्हा त्याने माळ आणि अंगठी पाहिली. आणि उत्तर आहे जेव्हा टॉर्चचा प्रकाश हिरे जवाहिऱ्यावर पडला. प्रश्न 11, उतार्यामध्ये कोणत्या वारसाची गोष्ट सांगितली आहे? जमिनीच्या, संपत्तीच्या, पाप पुण्याच्या, शेतीवाडीच्या. उत्तर आहे पाप पुण्याच्या.
प्रश्न 12, लेखकाकडे कोणत्या प्रश्नांचे उत्तर नव्हते? तो आपली जमीन जायदाद कोणाला देईल? हे आभूषण कोणाचे आहेत? तो सांगाडा कोणाचा होता? आपल्या वंशत्वाला या ठिकाणी संपवून टाकू की नको? आणि उत्तर आहे आपल्या वंशत्वाला याच ठिकाणी संपवून टाकू की नको. प्रश्न 13 ते 18, खालील जाहिरात वाचून सर्वाधिक योग्य पर्याय निवडा. बघा, एक खाली जाहिरात दिलेली आहे, ती व्यवस्थित तुम्ही वाचा. प्रश्न 13, हे प्रदर्शन वस्त्र मंत्रालयाने कोणाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केले आहे? परराष्ट्र मंत्रालय, मनुष्यबळ विकास मंत्रालय, जलसंधारण मंत्रालय, उत्तर पूर्व क्षेत्र विकास मंत्रालय. आणि उत्तर आहे उत्तर पूर्व क्षेत्र विकास मंत्रालय. प्रश्न 14, हे प्रदर्शन कोणत्या कालावधीमध्ये आयोजित केले आहे? 1 ते 14 नोव्हेंबर 2016, 1 ते 14 डिसेंबर 2016, 1 ते 14 जानेवारी 2017, 1 ते 14 फेब्रुवारी 2017. आणि उत्तर आहे 1 ते 14 डिसेंबर 2016. प्रश्न 15, हे प्रदर्शन कोणाला प्रोत्साहित करते? कुंभाराला, सुवर्णकाराला, शिल्पकाराला, मुद्रकाला. आणि उत्तर आहे शिल्पकाराला. प्रश्न 16, या प्रदर्शनाचे आयोजन कोठे केले गेले आहे? उत्तर पूर्व क्षेत्र आसाम, हँडलूम हाट जनपथ नवी दिल्ली, उत्तर पूर्व क्षेत्र मणिपूर, वस्त्र मंत्रालय भारत सरकार नवी दिल्ली. आणि उत्तर आहे हँडलूम हाट जनपथ नवी दिल्ली. प्रश्न 17, या प्रदर्शनाचे विशेष आकर्षण काय नाही? बूट चप्पल आणि सँडल, वस्त्र परिधान, पारंपरिक आभूषण, वेद बांबू आणि जूट उत्पादन. आणि उत्तर आहे बूट चप्पल आणि सँडल. प्रश्न 18, या प्रदर्शनामध्ये नगदी पैशाशिवाय खरेदी करता येऊ शकते का? तर बघा, आपण जाहिरातीमध्ये पाहिलं की क्रेडिट आणि डेबिट कार्ड वापरू शकता, म्हणजेच नगदी पैशाशिवाय खरेदी करता येऊ शकते. तर पर्याय आहेत होय, नाही, काही वस्तूंची जाहिरातीमध्ये माहिती दिलेली नाही. आणि उत्तर आहे होय. प्रश्न 19 ते 24, खालील उतारा वाचून सर्वाधिक योग्य पर्यायाची निवड करा. आणि खाली एक उतारा दिलेला आहे, तो काळजीपूर्वक वाचा.
प्रश्न 19, तलावासाठी आगोरचे काय महत्त्व आहे? आगोर पवित्र स्थान आहे. आगोरमधून पाणी तलावात एकत्र होते. आगोर एक उतार आहे. आगोरची पूजा अर्चा केली जाते. आणि उत्तर आहे आगोरमधून पाणी तलावात एकत्र होते. प्रश्न 20, दगडाचे सुंदर स्तंभ कशाचा संकेत देतात? आगोर, विहीर, स्वच्छ स्थान, नदी. आणि उत्तर आहे आगोर. प्रश्न 21, आगोरच्या आजूबाजूला बूट घालून येण्यास मनाई आहे, थुंकण्यास मनाई आहे असे बोर्ड लावण्याची आवश्यकता का नाही? पर्याय, सर्व लोक बूट घालतच नाहीत, बोर्डाचा दुरुपयोग केला जातो, सर्व लोक निरक्षर आहेत, सर्व लोक साफसफाईबाबत जागरूक आहेत. उत्तर आहे सर्व लोक साफसफाईबाबत जागरूक आहेत. प्रश्न 22, नवीन बनवलेल्या तलावामध्ये जीवजंतू का सोडले जात असत? तलावाच्या सुंदरतेसाठी, पाण्याला नष्ट होण्यापासून वाचवण्यासाठी, पाण्याची शुद्धता टिकवून ठेवण्यासाठी, जलचर प्राण्यांचा सण साजरा करण्यासाठी. आणि उत्तर आहे पाण्याची शुद्धता टिकवून ठेवण्यासाठी. प्रश्न 23, आगोरला पान उतार म्हटले गेले आहे कारण? पावसाचे पाणी त्या पान उतारावरून वाहत तलावामध्ये जाते. पावसाचे पाणी पान उतारमध्ये एकत्र केले जाते. पावसाचे पाणी पान उतारमध्येच पडते. पावसाच्या पाण्याला पान उतारमध्ये सुरक्षित केले जाते. उत्तर आहे पावसाचे पाणी त्या पान उतारावरून वाहत तलावामध्ये जाते. प्रश्न 24, मगर कोणत्या प्रकारच्या तलावामध्ये सोडली जात असे? अस्वच्छ आणि खोल तलावामध्ये, मोठ्या आणि खोल तलावामध्ये, छोट्या आणि उथळ तलावामध्ये, दूरच्या जंगलातील तलावामध्ये. आणि उत्तर आहे मोठ्या आणि खोल तलावामध्ये. प्रश्न 25 ते 30, खालील उतारा वाचून सर्वाधिक योग्य पर्यायाची निवड करा. हा उतारा काळजीपूर्वक वाचा.
प्रश्न 25, मान खाली घालून कोण उभे होते? बाग, झाडं, गावातील लोक की पोलीस? तर झाडं हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न 26, चोराविषयी कोणती गोष्ट खरी आहे? चोर जेलमध्ये जाण्यासाठी चोरी करत होता. चोर महाग वस्तूंचा शौकीन होता. चोर पूर्णपणे वेडा झाला होता. चोर उसाच्या शेतामध्ये राहत होता. आपण पाहिलं की त्या उसाच्या शेतामधून यांनी त्याला पकडलं, म्हणजे चोर उसाच्या शेतामध्ये राहत होता. हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न 27, कथेच्या शेवटी पोलीस शिपाई चोराला कोठे जाण्याविषयी बोलत होता? घर, पोलीस ठाणे, जेल की शेत? तर उत्तर आहे जेल. गावकऱ्यांना चोराचा शोध कसा लागला? दवबिंदू पडल्यामुळे, शेतामध्ये आग लावल्यामुळे, झाडांच्या तपासणीमुळे की उसाच्या हलण्यामुळे? तर उत्तर आहे उसाच्या हलण्यामुळे. कथेमध्ये दिलेल्या कोणत्या गोष्टीमुळे समजते की पोलीस ठाणे गावापासून खूप लांब आहे? लोक पोलीस ठाण्यामध्ये सकाळी पोहोचले. अंमलदार चोराला ओळखत नव्हता. चोराला धोतराने बांधून पोलीस ठाण्यामध्ये घेऊन यावे लागले. चोर पुन्हा पुन्हा पोलीस ठाण्यात येत होता. आणि उत्तर आहे लोक पोलीस ठाण्यामध्ये सकाळी पोहोचले. प्रश्न 30, कथेमधून कोणत्या ऋतूची माहिती मिळते? पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, वसंत. उत्तर आहे हिवाळा. प्रश्न 31, देवालय या शब्दामध्ये एकत्र येणारे स्वर कोणते? अ अधिक आ, अ अधिक अ, आ अधिक आ, आ अधिक अ. बघा आपण देवालय असं म्हणतो, देव आलय असा त्याचा विग्रह होतो, देव आलय, अ आ, हे उत्तर बरोबर आहे. नामाऐवजी येणाऱ्या शब्दास काय म्हणतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तरी पर्याय दिलेले आहेत क्रियापद, सर्वनाम, विशेषण, शब्दयोगी अव्यय. बघा तर व्याख्याच आहे की नामाऐवजी येणाऱ्या शब्दास सर्वनाम असं म्हणतात. प्रश्न 33, हे जे काही चिन्ह दिलेले आहे या चिन्हासाठी खालील नाव ओळखा. उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम, अर्धविराम. तर वर दिलेलं चिन्ह हे उद्गारवाचक चिन्ह आहे, त्यामुळे उद्गारवाचक चिन्ह हे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न 34, अधोरेखित वाक्प्रचारासाठी पर्याय शोधा. कितीही चांगला विनोद केला तरी काही जण जराही हास्य करीत नाहीत. म्हणजे कितीही चांगला जोक केला तरी काही लोक हसत नाहीत. तर हास्य करीत नाहीत, हसत नाहीत यासाठी पर्याय शोधायचा आहे. पर्याय दिलेला आहे बडबड करणे, दातखिळी उकलणे, स्मित करणे, जोरात हसणे. तर दातखिळी उकलणे म्हणजे कितीही चांगला जोक केला तर काही जण दातखिळी उकलत नाहीत, म्हणजे दातखिळी बसणे म्हणजे तो हसत नाही. मग दातखिळी उकलणे हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न 35, शाळेतून याचा मूळ शब्द आहे शाळे, शाळेत, शाळेतून, शाळा. तर शाळा हा मूळ शब्द आहे. खालीलपैकी कोणत्या वाक्यात सकर्मक क्रियापद आहे? पर्याय आहेत मी रस्त्यात पडलो, गवळी धार काढतो, सुनील उद्या पुण्याला जाईल, आरोही खेळते. तर सकर्मक क्रियापद म्हणजे की ज्या क्रियापदाच्या अगोदर काय आहे, कर्म आहे, तो आहे सकर्मक क्रियापद. मग गवळी धार काढतो हे उत्तर बरोबर आहे. कळीचा नारद म्हणजे खालीलपैकी कोण? भांडण लावणारा, भांडण सोडवणारा, मध्यस्थी करणारा की तटस्थ राहणारा? तर कळीचा नारद म्हणजेच काय, भांडण लावणारा व्यक्ती. म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. प्रश्न 38, खालीलपैकी कोणत्या वाक्यात रीतिवाचक विशेषण आहे? काल शाळेला सुट्टी होती, रस्त्याने जाताना सावकाश चालावे, परमेश्वर सर्वत्र असतो, येथून नदी जवळ आहे. उत्तर आहे रस्त्याने जाताना सावकाश चालावे. प्रश्न 39, वृत्तामध्ये लघु अक्षर खालीलपैकी कोणत्या चिन्हाने दाखवतात? या ठिकाणी 4 चिन्ह दिलेले आहेत. यापैकी पर्याय क्रमांक 3 मध्ये जे यू सारखं चिन्ह दिलेले आहे ते लघु अक्षर दाखवण्यासाठी दाखवतात आणि दीर्घ अक्षर दाखवण्यासाठी पर्याय क्रमांक 1 म्हणजे आडवी रेष दाखवत असतात. तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 40, नामाविषयी अधिक किंवा विशेष माहिती सांगणारे खालीलपैकी कोण? क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, सर्वनाम आणि विशेषण. जशी विशेषणाची व्याख्या आहे की नामाविषयी अधिक माहिती किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात, म्हणून विशेषण हा पर्याय बरोबर आहे.
अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. वैभवने पेरू खाल्ला, तर वैभवने आणि ने हे कोणत्या विभक्तीत येते? पर्याय बघा, द्वितीया, प्रथमा, पंचमी, तृतीया. तर ने एशी हे तृतीया विभक्तीत येते, तर तृतीया हे बरोबर उत्तर आहे. खालीलपैकी प्रश्नार्थक सर्वनाम कोणते? कोण, हा, मी, आपण. आणि उत्तर आहे कोण. खाली दिलेलं अशुद्ध वाक्य ओळखा. प्रश्न 43, अशुद्ध वाक्य ओळखा. अरे रे वीज कोसळली, माझ्यासाठी एक पेन आणा, विमान जलद आकाशमार्गे जाते, सुशील आणि तू खेळायला जा. तर यासाठी जे दुसऱ्या क्रमांकाचा जो पर्याय आहे, माझ्यासाठी एक पेन आणा, या ठिकाणी माझ्यासाठी तर ठीची विलांटी ही दुसरी पाहिजे होती, या ठिकाणी पहिली आहे, त्याच्यामुळे ते वाक्य अशुद्ध आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. प्रश्न 44, अधोरेखित शब्दाचे अव्यय ओळखा. शाबास आणि शाबास खाली अंडरलाईन केलेली आहे. तू सुंदर चित्र काढले. पर्याय आहेत शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. आणि उत्तर आहे केवल प्रयोगी अव्यय. प्रश्न 45, विभक्ती कशावरून मानावी? लिंग, प्रत्यय, वचन, उपसर्ग. तर उत्तर आहे प्रत्यय. प्रश्न 46, खालील सामासिक शब्दातील कोणता शब्द द्वंद्व समास नाही? आईबाप, बहीण भाऊ, चहा पाणी आणि दुसरा पर्याय परमेश्वर. तर परमेश्वर हा द्वंद्व समास नाही. खालील यातील तत्सम शब्द ओळखा. गृह, कर्म, पिता, दुग्ध. उत्तर आहे पिता. प्रश्न 48, गुण जाणणारा खालीलपैकी कोण? गृहस्थ, तज्ज्ञ, गुणवान, गुणज्ञ. आणि उत्तर आहे गुणज्ञ. प्रश्न 49, कर नाही त्याला डर कशाला या म्हणीचा अर्थ ओळखा. वाईट कृत्य केले नाही त्याला भीती कसली.
वाईट कृत्य करणाऱ्याचे मन त्याला खात राहते. वाईट गोष्टीचा परिणाम वाईटच. वाईट गोष्ट ही शेवटपर्यंत वाईटच राहते. आणि उत्तर आहे वाईट कृत्य केले नाही त्याला भीती कसली. प्रश्न 50, लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. आशीर्वाद, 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 आशीर्वाद. तर लेखन नियमानुसार अचूक असलेला शब्द पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. प्रश्न 51, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या ओळीतील अलंकार ओळखा. यमक, उत्प्रेक्षा, अनुप्रास, उपमा. तर बघा, आभाळागत माया म्हणजे आभाळासारखी माया, तर या ठिकाणी उपमा अलंकार होईल. प्रश्न 52, उपसर्ग नसलेला शब्द ओळखा. अबोल, निरोगी, अवघड, लेखक. आणि उत्तर आहे लेखक. प्रश्न 53, आरती सुरू झाली, घंटानाद सुरू झाला यातील केवल वाक्य कोणते? आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला, आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला, आरती सुरू झाली व घंटानाद सुरू झाला, जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. आणि उत्तर आहे आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला. प्रश्न 54, खालील पर्यायात कोणती म्हण नाही ते ओळखा. पुढचे पाठ मागचे सपाट, पुराणातली वानगी पुराणात, पोटात एक ओठात एक, पोटावर पाय देणे. बघा, पुराणातील वांगी पुराणात असं आहे, पण या ठिकाणी पुराणातील वानगी दिलेलं आहे, त्याच्यामुळं ही म्हण नाही. प्रश्न 55, चल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. अचल, सुचल, विचल, सचल. आणि उत्तर आहे अचल. प्रश्न 56, परभाषीय शब्द ओळखा. पुष्प, वृक्ष, टेबल, पुरुष. तर टेबल हा परभाषीय शब्द आहे, तो इंग्रजी शब्द आहे. प्रश्न 57, एकेरी अवतरण हे चिन्ह केव्हा वापरतात?
आणि पर्याय आहेत दुसऱ्याचे मत सांगताना, शब्द जोडताना, वाक्याच्या शेवटी स्पष्टीकरण द्यावयाचे झाल्यास. बघा, दुसऱ्याचं मत सांगत असताना किंवा कोण काय बोललं हे सांगत असताना आपण दुहेरी अवतरण चिन्ह लिहितो. शब्द जोडत असताना संयोग चिन्ह आपण वापरत असतो. वाक्याच्या शेवटी पूर्णविराम वापरतो. मग राहिला पर्याय कोणता, तर स्पष्टीकरण द्यावायचे असल्यास की एखादा शब्द आहे किंवा छोटंसं वाक्य आहे त्याचं स्पष्टीकरण द्यायचं किंवा त्याच्याबद्दल सांगायचं असल्यास आपण त्याला एकेरी अवतरण चिन्हामध्ये लिहितो. प्रश्न 58, ट्रान्सलेशन हा शब्द कोणत्या मराठी शब्दाचा पर्यायी शब्द आहे? संकेतस्थळ, भाषांतर, जोडणी, प्रक्षेपण. तर ट्रान्सलेशनला आपण मराठीमध्ये भाषांतर असं म्हणतो. भाषांतर हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न 59, मुलांनो शांत बसा या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. कर्ता, संप्रदान, संबोधन, अधिकारक. तर मुलांनो, नो हे काय आहे? संबोधन आहे, म्हणून संबोधन. प्रश्न 60, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. स्वीकार होकार, पडछाया प्रतिबिंब, सुबोध दुर्बोध, निर्मळ स्वच्छ. आणि उत्तर आहे सुबोध दुर्बोध. तर अशा प्रकारे आपण वर्ग 10वा मराठीची ही जी काही सर्वेक्षण चाचणी आहे ती उत्तरांसहित या ठिकाणी सोडवली. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे सर्वच व्हिडिओज ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन बटनला क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, गरजू विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. काही अडचण असेल, काही सजेशन असेल, काही इन्फॉर्मेशन असेल किंवा रिप्लाय द्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट टिल the end शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. Thank you, thanks a lot.